नमस्कार, मी सुनीता. आज मी बनवणार आहे ओल्या नारळाची खुसखुशीत करंजी. सध्या श्रावण महिना चालू आहे व नारळी पौर्णिमासुद्धा जवळ आली आहे आणि गौरी गणपतीचा सणसुद्धा येत आहे व नैवेद्यासाठी आपण करंजी तर बनवतोच, पण आज मी ज्या पद्धतीने करंजी बनवणार आहे या पद्धतीने एकदा करंजी नक्की बनवून बघा. खूप खुसखुशीत तर बनतेच, पण खायलासुद्धा खूप छान लागते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण करंजीसाठी पीठ भिजवून घेऊया. तर इथे मी एक वाटी मैदा घेतला आहे, पाव वाटी लहान रवा घेतला आहे, चवीपुरते चिमूटभर मीठ घालायचे आहे. थोडंसं हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन चमचे साजूक तूप घालायचे आहे. हे तूप फक्त थोडेसे गरम करून घेतले आहे. आता हे तूप पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे आणि हे पीठ असे हातावर घेऊन असे चोळून घ्यायचे आहे. म्हणजे साजूक तूप पिठाच्या कणाकणाला पोचते आणि आपल्या करंज्या अतिशय खुसखुशीत तयार होतात. त्यानंतर आता थोडे थोडे पाणी घालून आपल्याला याची छान कणिक मळून घ्यायची आहे आणि कणिक घट्ट मळायची आहे. तर अशी छान घट्ट कणिक मळून घेतली आहे. आता या कणकेवर एक चमचाभर साजूक तूप घालायचे आहे आणि पुन्हा ही कणिक या तुपामध्ये अशी छान जोर लावून लावून मळून घ्यायची आहे. अशी कणिक जोर लावून मळून घेतली की या कणकेमध्ये छान मऊपणा येतो, कणिक लवचिक होते आणि आपल्या करंज्या छान खुसखुशीत तयार होतात. दोन ते तीन मिनिट ही कणिक अशी छान मळून घ्यायची आहे. तर इथे अशी छान कणिक मळून मळून घेतली आहे. आता या कणकेवर झाकण ठेवायचे आहे आणि अर्धा तास या कणकेला भिजण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. आपली कणिक भिजत आहे तोपर्यंत आपण करंजी करता सारण बनवून घेऊया. तर सुरुवातीला कढई गरम करून घ्यायची आहे आणि दोन चमचे खसखस घालायची आहे आणि मंद गॅसवर ही खसखस दोन मिनिटे भाजून घ्यायची आहे. खसखस लालसर रंगावर भाजून झाली की आता ही एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आता पुन्हा याच कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालायचे आहे. त्यानंतर इथे मी काही ड्रायफ्रूटचे काप घेतले आहेत. हे कापसुद्धा आपल्याला तुपावर लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे आपले करंजीचे सारण लगेच खराब होत नाही आणि त्याला वाससुद्धा येत नाही. आणि असे ड्रायफ्रूट तुपावर भाजून घेतले की ड्रायफ्रूटची चव खूप छान लागते. तर इथे मी काजू बदामचे काप करून घेतले आहेत. आता हे सुद्धा भाजले गेले आहेत. हे सुद्धा खसखसीवरच काढून घ्यायचे आहेत. आता याच कढईमध्ये दोन वाट्या खोवलेला ओला नारळ घेतला आहे.
आता हा किससुद्धा आपल्याला मंद आचेवर दोन ते तीन मिनिट असा छान एकसारखा हलवत राहून परतून घ्यायचा आहे. म्हणजे या खोबऱ्यातील ओलसरपणा नाहीसा होतो आणि सारणाची चवसुद्धा अतिशय सुंदर लागते व आपल्या करंज्या टिकण्यासही मदत होते. दोन मिनिट खोबरे छान परतून घेतल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता आपल्या खोबऱ्याचा खीस छान असा सुका फडफडीत झाला आहे. आता लगेचच त्याच्यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची आहे आणि अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. साखर आणि गूळ दोन्ही वस्तू घालून तुम्ही करंजी खाऊन बघा, याची चव अतिशय सुंदर लागते. आणि आता मीडियम गॅसवरच आपल्याला हे सारण कोरडं होईपर्यंत सतत असं एकसारखं हलवत राहून परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे मिश्रण पातळ होईल आणि त्यानंतर जसजसे तुम्ही परतत जाल तसतसे हे मिश्रण कोरडे होईल. गॅसची आच मंदच ठेवायची आहे, नाहीतर आपले सारण करपू शकते. तर बघा आपले मिश्रण छानपैकी कोरडे झाले आहे आणि अतिशय सुंदर कलर आला आहे. त्यानंतर आता दोन चमचे मिल्क पावडर घालायचे आहे. तर मिल्क पावडर अवश्य घाला आणि या करंज्या तुम्ही खाऊन बघा. या करंज्या खायला पेढ्यासारख्या लागतात, तोंडात टाकताच विरघळतात. नंतर आता आपण भाजून ठेवलेली खसखस व ड्रायफ्रूटचे काप घालायचे आहेत आणि हे मिश्रण पुन्हा एकदा मंद आचेवर एक मिनिटभर परतून घ्यायचे आहे. आणि आता गॅस बंद करायचा आहे आणि सर्वात शेवटी एक छोटा चमचा जायफळ व वेलचीची पूड घालायची आहे. असं गॅस बंद करून जायफळ वेलचीची पूड घातली म्हणजे जायफळ वेलचीचा वास छान टिकून राहतो. आणि आता थोडंसं हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपले सारण अतिशय सुटसुटीत मोकळे तयार झाले आहे आणि जसजसे हे थंड होईल तसतसे हे अगदी छान कोरडे होईल. आणि असे सारण कोरडे झाले तरच आपल्या करंज्या जास्त दिवस टिकतात. जर सारण ओलसर राहिले तर करंज्या लगेच खराब होतात. तर आता हे सारण आपण थंड करून घेणार आहोत. आपले सारणही छान तयार झाले आहे आणि आपली कणिक सुद्धा अर्धा तास छान भिजली आहे. अगदी छान लोण्यासारखी मऊसूद भिजली आहे. आता याच्यातील एक गोळा काढून घ्यायचा आहे. उरलेल्या कणकेवर झाकण ठेवायचे आहे म्हणजे कणिक सुकत नाही. आणि आता याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तुमची कणिक जर पातळ झाली असेल तर तुम्ही पीठ लावून चपाती लाटून घ्या. अशी छान चपाती लाटून घेतल्यानंतर अर्धा चमचा साजूक तूप घालायचे आहे. तूप सर्व चपातीला लावून घ्यायचे आहे. याच्यावर एक चिमूटभर मैदा घालून घ्यायचा आहे आणि हा मैदा असा चोळून घ्यायचा आहे. असं केलं म्हणजे आपल्या करंज्या अतिशय खुसखुशीत तयार होतात. आणि आता जेवढे होतील तेवढे रोल करून घ्यायचे आहेत. घट्ट रोल करायचा आहे.
आणि आता सुरीने तुम्हाला हवे तेवढे गोळे कट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला छोट्या करंज्या बनवायच्या असतील तर छोटे गोळे काढून घ्या, मोठ्या करंज्या बनवायच्या असतील तर मोठे गोळे कट करून घ्या. आणि आता एक गोळा घेऊन असा उभा पकडायचा आहे आणि तळहाताने याला असं दाबून घ्यायचं आहे आणि याची पाती लाटून घ्यायची आहे. तर इथे अशी एवढी पाती लाटून घेतली आहे आणि आता याच्यामध्ये सारण भरायचे आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपले सारण अतिशय मोकळे सुटसुटीत तयार झाले आहे आणि भरपूर सारण यामध्ये भरायचे आहे, म्हणजे करंजी खाताना अतिशय सुंदर लागते. आणि पातीला थोडेसे कडेने पाणी लावायचे आहे, म्हणजे आपली पाती तेलामध्ये सुटत नाही. आणि आता ही करंजी फिरकीने अशी कट करून घ्यायची आहे किंवा तुम्हाला मुरड घालायची असेल तर तुम्ही मुरडही घालू शकता. तर बघा, अतिशय सुंदर भरपूर सारण असलेली आपली करंजी तयार झाली आहे. याच पद्धतीने अजून एक करंजी मी तुम्हाला बनवून दाखवते. मला करंज्या हातावर भरायला छान जमतात, म्हणून मी या करंज्या अशा हातावर भरून घेणार आहे. तुम्हाला जमत नसतील तर जी सुरुवातीला मी करंजी भरून दाखवली त्या पद्धतीने तुम्ही करंजी भरून घ्या. याच पद्धतीने मी माझ्या उरलेल्या करंज्या तयार करून घेणार आहे. तर माझ्या सर्व करंज्या बनवून तयार झाल्या आहेत आणि तळण्यासाठी तेल गरम करून घेतले आहे. तेल जास्त कडकडीत नसावे, तेल मीडियम गरम असावे आणि सुरुवातीला आपण तीनच करंज्या तेलामध्ये घालणार आहोत, म्हणजे आपल्याला तेलाचा अंदाज येतो. आणि असं झाऱ्याने तेल उडवून ह्या करंज्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर बघा, तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर टम्म आपल्या करंज्या फुगत आहेत आणि अतिशय खुसखुशीतही दिसत आहेत. मीडियम गॅसवरच आपल्याला या करंज्या खमंग अशा तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे करंज्या छान खुसखुशीत होतात व रंगसुद्धा सुंदर येतो. जर फुल गॅसवर करंज्या तळल्या तर करंज्या पटकन तळल्या जातात आणि आतून कच्च्या राहतात व त्या लवकर खराब होतात. तर या ओल्या नारळाच्या सारणाच्या करंज्या आहेत म्हणून मीडियम गॅसवरच अशा करंज्या जास्त वेळ तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या आतपर्यंत छान भाजल्या जातात व करंज्या महिनाभर टिकून राहतात. तर अशा छान गुलाबी रंगावर या करंज्या तळून घ्यायच्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता अतिशय खुसखुशीत आणि सुंदर आपल्या करंज्या तयार झाल्या आहेत. मी घेतलेल्या साहित्यात मीडियम साईजच्या बावीस करंज्या तयार झाल्या आहेत. आणि आपण सारण छान भाजून घेतले होते व एकदम कोरडे सुटसुटीत परतून घेतले होते, त्यामुळे या करंज्या खराब होत नाही. आणि बघा, या करंज्या तेलामध्ये सुद्धा फुटल्या नाहीत. तर तुम्ही अशा माझ्या पद्धतीने करंज्या गौरी गणपतीला किंवा नारळी पौर्णिमेला नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. भरपूर सारण भरलेली व अतिशय खुसखुशीत गुबगुबीत अशी आपली करंजी तयार झाली आहे. तर बघा, यासुद्धा करंज्या अतिशय सुंदर फुगल्या आहेत, खूप गुबगुबीत दिसत आहेत आणि कलरसुद्धा खूप सुंदर आला आहे. याच पद्धतीने सर्व करंज्या तळून घ्यायच्या आहेत. खूप सुंदर खुसखुशीत आपल्या करंज्या तयार झाल्या आहेत. अतिशय सुंदर या करंज्या लागतात. तर अशा गूळ व साखर आणि मिल्क पावडर घालून तुम्ही करंज्या नक्की बनवून बघा. आणि बघा, सारणसुद्धा भरपूर आहे. रेसिपी आवडली असेल तर शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.